Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील जे विद्यार्थी डीएड प्रवेशाकरिता अजूनही वाट बघत आहे, चौथ्या राऊंडची वाट बघत आहे, इन्स्टिट्यूशनलची राऊंड ची वाट बघत आहे, त्या संदर्भात अपडेट जे आहे ते अपडेट मी तुम्हाला सांगतो आहे विद्यार्थी मित्रांनो. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे काही अपडेट्स असेल, बीएडच्या संदर्भात असेल, वसतिगृहाच्या संदर्भात असेल, स्वाधार आधार योजनेच्या संदर्भात असेल, तुमच्या फीजच्या संदर्भात असेल, अशा कोणत्याही शैक्षणिक ज्या काही बाबी असतील त्याच्या संदर्भात जर आपलं काही प्रश्न असेल तर आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करीत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहित आहे पहिला राऊंड झाला, दुसरा राऊंड झाला, तिसरा राऊंड झालेला आहे. चौथा राऊंड जो आहे, चौथा राऊंड तीन ते पाचच्या दरम्यानचा आपण नोटिफिकेशन आलं म्हणून आपण सांगितलेलं होतं आणि ते नोटिफिकेशन जे आलं ते नोटिफिकेशन कोणासाठी आहे हे सुद्धा मी व्यक्त केलं होतं की हे जे नोटिफिकेशन आहे हे नोटिफिकेशन विद्यार्थी मित्रांनो जे बीएड एम एड जे आहेत, एम एड बीएड जे कंटिन्यू करणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठीचा हा वेळापत्रक होता आणि तीन ते पाच पर्यंत त्यांचा एडिट करण्याची डेट होती, फॉर्म भरण्याची डेट होती, लॉक करण्याची डेट होती विद्यार्थी मित्रांनो. परंतु जे विद्यार्थी सर्वात जास्त ऍडमिशन करणार आहेत ते चौथ्या राऊंडसाठी म्हणजे कोणत्या इन्स्टिट्यूशनल राऊंडसाठी, तर त्यांचं वेळापत्रक अजूनही आलेलं नाही, अजूनही सीईटी सेलने त्याचं वेळापत्रक आपल्या साईटवरती टाकलेलं नाही. मग ही हे जी आहे हे बीएडची जी फेरी असणार आहे ही कुणाची असणार आहे तर ईएलसीटी आणि आपले जे जनरल याच्यातून कोट्यातून जनरल जे काही बीएड असते हे जे करणार आहेत त्या विद्यार्थ्यांसाठीचं वेळापत्रक अजून आलेलं नाहीये. ते वेळापत्रक या वीकमध्ये एनी how येईल विद्यार्थी मित्रांनो, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळे जे विद्यार्थी आपले फॉलोअर्स आहेत, जे व्हिडिओ बघत आहेत, comment देत आहेत किंवा ग्रुपला मेसेज करतायत की सर याचं वेळापत्रक कधी येईल, वेळापत्रक कधी येईल, तर विद्यार्थी मित्रांनो आपण सुद्धा सीईटी सेलला जाऊन चेक करू शकता. दिवसभरात आपण मोबाईल व्हॉट्सअप यूज करत असतो, एफबी यूज करत असतो, त्यावेळेला सुद्धा एकदा आपण साईटला भेट दिली तर आपल्याला नक्कीच कळेल की वेळापत्रक आलं की नाही. आणि ते तर आपण बघत नसाल तर आपण तो अपडेट आपल्या चॅनलला कायमस्वरूपी देतो आहे. त्यामुळे हे जे हा जो व्हिडिओ आपण बघताय तर ते अपडेटच्या संदर्भात आहे की अजूनपर्यंतही वेळापत्रक जनरल आणि एलसीटीचं वेळापत्रक अजून आलेलं नाही. ज्या वेळेला ती ज्या वेळेला तो वेळापत्रक सीईटी सेल साईटवरती टाकेल त्यावेळेला नक्कीच आपण यावरती व्हिडिओ बनवू आणि ते संपूर्ण जी डेट आहे त्याचं कॅप राऊंड जे कधी लागणार आहे, काय लागणार आहे याच्या संदर्भात ते संपूर्ण माहिती आपण देणार आहोत. तत्पूर्वी आपण काय करणार आहात, या ज्या जे कॉलेजेस आहेत तुमच्या ओळखीतली जी कॉलेजेस आहेत, मेजॉरिटी कॉलेजेसने काय केलेलं आहे की जागा फुल करून टाकलेल्या आहेत. त्यांनी जे विद्यार्थ्यांचे म्हणजे चौथ्या राऊंडमध्ये पहिल्या राऊंडमध्ये ज्यांना फ्रीज केलेलं होतं, बेटरमेंट केलेलं नाही आहे, नंबर लागलेला होता, असे खूप सारे विद्यार्थी जे पैसे देऊन त्यांना बीएड करायचं आहे तर त्या विद्यार्थ्यांना घेऊन यांनी जागा पॅक केलेल्या आहेत. त्यामुळं ओळखीतलं जर कोणी असेल तर चौथ्या राऊंडसाठी तुम्ही सुद्धा तुमच्या मदतीनं काय करायचं आहे की तोच कॉलेज तुम्हाला टाकायचा आहे. जर इतर कॉलेज टाकाल तर तुम्ही त्या कॉलेजला गेल्यानंतर तुम्हाला हेच सांगणार आहे की आमच्या जागा फुल झालेला आहे, मेरिटनुसार आम्ही भरलेला आहे, आमच्या जागा फुल झालेला आहे. त्यावेळेला तुमच्या पदरी मात्र निराशा येईल आणि तुमचं वर्ष वाया जाईल, हे सुद्धा लक्षात घ्यायचं. म्हणून आताच तुम्हाला हातपाय हलवून तुम्हाला काम करायचं आहे हे सुद्धा समजून घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि तेवीस ते चोवीस जे कॉलेजेस नवीन येणार आहे ते इन्स्टिट्यूशनल राऊंडमध्ये ऍड होणार आहे, तर त्याच्या जागा मात्र किती येणार आहे हे आपल्याला माहित नाही. ज्या वेळेला तुमच्या साईडला ज्या वेळेला ते कॉलेजेस अपलोड होईल त्यावेळेलाच ते समजेल की ज्या कॉलेजला इंटेक किती आहे, शंभरची आहे, साठची आहे, पन्नासची आहे, यानुसारच आपल्याला त्या जागा समजणार आहे. पण त्या त्यानुसार तुम्हाला औरंगाबाद मधलं कॉलेज असेल, नागपूरमधलं असेल, चंद्रपूरमधलं असेल, पालघरमधलं असेल, असं वेगवेगळे जे कॉलेजेस असतील त्याचे इंटेक तुम्हाला त्यावेळेला समजणार आहे. तर त्यानुसार आपण तयारीनिशी असावे आणि त्या सध्या वेळापत्रकासाठी आपल्या सर्वांना प्रतीक्षा करायची आहे विद्यार्थी मित्रांनो. जसंही वेळापत्रक आलं तसंही आपण व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्या माहितीसाठी तो सादर करणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की comment बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.